नमस्कार मंडळी, मी अश्विनी महेश पा पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण पावसाळ्यासाठी खास मस्त अशी रेसिपी बघणार आणि सगळ्यांना आवडेल अशी ही रेसिपी आहे, अगदी थोडी वेगळ्या पद्धतीने आहे. तर आज आपण बनवणार आळूची पातळ भाजी, म्हणजेच आपण ह्याला आमटीसुद्धा म्हणतो, फतफदसुद्धा म्हणतो. आणि पावसाळ्यात जे आळू येतं ते पांढरं आळू असतं आणि बाराही महिने मिळणारं हे आळू म्हणजे आळूवडीचं, आळूवडी जी बनवतात त्याचं हे आळूचं पान आहे आणि ही आळूच्या देठी आहेत. तर ह्या अगोदरसुद्धा मी आळूच्या देठी कशा साफ करायच्या आहेत ते दाखवलेलं आहे, तरी आपण पुन्हा मी तुम्हाला सांगते. ह्या आळूच्या देठी आहेत, ह्या मस्त अशा मोठ्या आहेत आणि तुम्ही बघू शकता, तुम्ही सुद्धा आश्चर्य होईल की एवढं मोठं हे आळू आहे, हे बघा, इतकं जाडसर आहे. त्याची सर्वप्रथम आपण ही सालं आहेत ही सर्व काढून घ्यायची आहेत. आता ही सर्व सालं काढायची, पटकन ही सालं अशी निघतात, इझी आहे. आणि पावसाळ्यात आवर्जून ही, अ, आमटी केली जाते आणि खूप छान टेस्टी अशी लागते, अगदी मस्त अशी आपण बनवणार आहोत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता ह्यासाठी जे साहित्य घेतले ते मी तुम्हाला दाखवते. मी आळूचं पान घेतलेलं आहे, त्याचप्रमाणे हे आळूच्या देठी घेतल्या आहेत, खूप ह्या जाडसर आहेत. त्याचप्रमाणे एक छोटा वाटी मी, अ, शेंगदाणे जवळजवळ पाच तासासाठी हे भिजत घातले होते आणि एक वाटी चणा डाळ घेतली आहे. चणा डाळ आहे ही मी भिजत घातली नव्हती, ही अशीच घेतली आहे. चणा डाळ आणि हे शेंगदाणे आहेत, हे स्वच्छ मी दोन ते तीन पाण्याने धुवून घेते. त्याचप्रमाणे आळूचं पान आहे आणि ह्या आळूच्या देठी आहेत, ह्या साफ करून घेते आणि बारीक असं कट करून घेते. आळू आहे मी बारीक असं हे कापून घेतलं आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. ही पानंसुद्धा आपण बारीक कापून घेतली आहे, कारण आमटीसाठी ना पानं जेवढी टाकतील तेवढी अतिउत्तम, म्हणून एखाद दोन तरी नक्कीच पान टाकावं. त्याचप्रमाणे तीन ते चार पाणी डाळसुद्धा धुवून घेतलेली आहे आणि शेंगदाणेसुद्धा धुवून घेतले आहे. आता इथे मी कुकर घेतलेला आहे. आता ह्या कुकरमध्ये मी सर्व शेंगदाणे घालून घेते. त्याचप्रमाणे चण्याची डाळ ही सुद्धा घेतलेली आहे, ही सर्व घालून घेते. आणि ही डाळ सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की मी ही डाळ आहे ही भिजत घातली नव्हती, ही डाळ आहे आणि ही सर्व जी आपण आता आळू कापलेले आहे ते घालूया. आता इथे बरेच जण म्हणतात हे काळं आळू आहे त्याच्यामुळे थोडीशी भाजीला खाज वगैरे येते, असं काही नाही, खूप सुंदर ही भाजी बनते. आता हे सर्व घालून घेते आणि त्यानंतर आपण ह्या भाजीमध्ये थोडंसं पाणी घालूया. जवळजवळ ह्यामध्ये मी अर्धा वाटी फक्त पाणी घालणार आहे, खूप सुद्धा पाणी आपल्याला घालायचं नाही आहे, कारण कसं खूप जर का पाणी घातलं ना तर भाजी आहे ही शिजायला वेळ लागते आणि शिट्या आहेत आपल्याला कुकरच्या जवळजवळ पाच शिट्या घ्यायच्या आहेत. कुकरचं झाकण लावून मी ह्या पाच शिट्या घेणार आहे. आपल्याला हे शेंगदाणे आणि डाळ ही व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. कुकरच्या शिट्या झालेल्या आहेत आणि कुकर देखील थंड झालेला आहे. मी खोलून बघते. आता ह्यामध्ये आपण चण्याची डाळ घातली होती, ती सगळ्यात महत्त्वाची आहे की ती शिजली आहे का बघूया.
अशी मस्त अशी ही फुटते, म्हणजे ही डाळ खूप छान शिजलेली आहे. अगर तुम्ही इथे डाळ शिजलेली नसेल तर तुम्ही इथे कुकरच्यामध्ये पुन्हा पाणी घालायचं आणि त्याच्यानंतर एक पाच ते सहा शिट्या घ्यायच्या आणि डाळ मस्त अशी आपल्याला शिजवून घ्यायचे. शेंगदाणे तर आपण थोडे भिजत घातले होते त्यामुळे खूप छान शिजलेले आहेत. आता ही आपण थोडीशी ही जी आपण आळू वगैरे घातलं होतं त्याच्यामध्ये असं मस्त असं चमचा असं फेटून घ्यायचं. थोडंसं फेटून घेतल्यानंतर ह्यामध्ये एक टेबलस्पून एवढं आपल्याला बेसन घालायचं आहे. बेसन घातल्यानंतर हे आपण मिक्स करून घेऊया. बेसनमुळे ना आमटी ही खूप छान बनते, एकदम टेस्टी अशी, आणि मस्त असं आपण मिक्स करून घेऊया. आता ह्यामध्ये मी शेंगदाण्याचा वापर केला आहे, थोडासा जास्तच केला आहे, कारण आमच्याकडे शेंगदाणे म्हणजे आळूच्या आमटीमध्ये शेंगदाणे जास्त आवडतात म्हणून मी जास्त घातलेत. तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार ह्याच्यामध्ये शेंगदाणे घालू शकता. आता मस्त अशी ही भाजी म्हणजे ही रेडी झालेली आहे. आता हे सर्व मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता ह्या भाजीला आपण फोडणी देऊया. फोडणी देण्यासाठी मी एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये मी एक मोठा पळी भरून तेल घातलेलं आहे. आता आपण फोडणी देऊया. तेल मस्त असं गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला फोडणी घालायची. फोडणीमध्ये मी घालते एक पाव चमचा राई आणि मस्त अशा राई आहेत ना ह्या तडतडल्या पाहिजेत, कच्च्या राहता कामा नये, कारण फोडणी ही सगळ्यात महत्त्वाची आहे. फोडणी छान झाली तर आमटी खूप सुंदर लागते. त्याचप्रमाणे एक टेबलस्पून जिरं, एक टेबलस्पून हिंग पावडर, हिंग पावडरसुद्धा आवर्जून मस्त असा घालायचा. आणि फोडणीसाठी मी जवळजवळ आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि चार हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या आणि त्या ठेचून घेतल्या, त्या सर्व आपण घालून घेऊया. आणि हे वाटण जेव्हा मी ठेचलं तेव्हा जाडसर असं ठेचून घेतलेलं आहे. आता इथे मी तिखट जे घातलंय मिरच्या ते तुम्ही तुमच्या आवश्यकतेनुसार घालू शकता. हे सर्व आपल्याला परतवून घ्यायचं आहे. एखाद मिनिटासाठी मस्त असं परतवून घ्यायचं आहे. लसणाचा कलर चेंज होईपर्यंत आपण हे परतवून घ्यायचा आहे. थोडासा लसणाचा कलर चेंज झाल्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे कढीपत्ता. मिक्स करून घेऊया. फोडणीचा सुवास आहे ना हा हा मस्त एकदम येतोय. आता ह्यामध्ये मी एक मोठा कांदा घेतलाय आणि बारीक असा कट करून घेतलाय, तो घालूया. कांद्याचा वापर थोडा इथे जास्तच करायचा आहे. मिक्स करून घेऊया. आता एखाद दोन मिनिटासाठी हा कांदा आहे आपण हा शिजवून घेऊया. एक दोन मिनिटानंतर आपण झाकण खोलून बघूया. मीडियम गॅसवर मी हा कांदा आहे हा शिजवून घेतलेला आहे. ह्यामध्ये आता मी चवीनुसार मीठ घालते, पाव चमचा हळद घालते, थोडी कोथिंबीर घालते आणि हे सर्व घातल्यानंतर आपल्याला मिक्स करून घ्यायचे. एखाद मिनिटासाठी हे आपल्याला परतवून घ्यायचं. पुन्हा मी झाकण ठेवून हा थोडासा कांदा आहे आपण शिजवून घेऊया. एक दोन मिनिटांनंतर पुन्हा आपण झाकण खोलून बघूया.
मस्त असा पुन्हा आपण कांदा आहे हा शिजवून घेतलेला आहे आणि कलर बघू शकता मस्त असा आलेला आहे. आता ह्यामध्ये आपण घालूया नारळाची पावडर. आता माझ्याकडे ना रेडीमेड नारळाची पावडर आहे, ती जवळजवळ मी दोन चमचे घालते. एक टेबलस्पून गरम मसाला, सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे. आता मिक्स केल्यानंतर आपण जे आळू आणि शेंगदाणे जे शिजवून घेतलेलं आहे ते ह्यामध्ये घालायचे. सर्व आपण मिक्स करून घेऊया. आता थोडीशी ना ही आमटी आहे ही आपल्याला जाडसर वाटते, त्याच्यामध्ये आपण काय करायचं, आपण कुकरमध्ये जी आपण अगोदर भाजी शिजवून घेतली त्याच्यामध्ये मी थोडंसं पाणी घालते आणि ते पाणी आपण ह्यामध्ये घालून घेऊया. आमटीला कलर देखील खूप छान असा आलेला आहे. आता एक पाच मिनिटासाठी आपण झाकण ठेवून मंद आचेवर ही भाजी आहे ही आपण शिजवून घेऊ. पाच मिनिटं मस्त मी आमटी शिजवून घेतलेली आहे. आता ह्यामध्ये आपण चमचा फिरवून बघूया. अधूनमधून मी एक दोन वेळा चमचा फिरवून सुद्धा बघितलेला आहे आणि मस्त अशी ही आमटी आहे ही रेडी झाली आहे. पावसाळ्यात आवर्जून अशा पद्धतीने आमटी खाल्ली तर काय भातासोबत एक नंबर अशी लागते. आता ह्यामध्ये मी घालणार आहे कोकम आगळ. दोन चमचे आपण कोकम आगळ घालणार आहोत. इथे तुम्ही जर का चिंचेचा कोळ पाहिजे असेल तर चिंचेचा कोळ सुद्धा घालू शकता. एक चमचा गूळ घालते. सर्व आपण मिक्स करून घ्यायचं. कोकम आगळ घातल्यानंतर थोडंसं गूळ घालायचं, त्यामुळे आमटीला ना खूप छान टेस्ट येते. तर पुन्हाही आपण कोकम आगळ आणि गूळ घातल्यानंतर एक दोन मिनिटांसाठी आपल्याला मीडियम गॅसवर ही आमटी आहे ही शिजवून घ्यायची आहे. एक दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा आपण झाकण खोलून बघूया आणि मस्त असा आपण एक आमटीला उकळा घेतलेला आहे आणि मस्त असं आमटीला कलर देखील खूप छान आला आहे आणि फतफद असं मस्त असं रेडी झालेलं आहे. ही पारंपरिक पद्धतीने मी तुम्हाला आज आळूची आमटीची रेसिपी दाखवली आहे. ह्यामध्ये पुन्हा आपल्याला थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि मिक्स करायची आहे आणि बघू शकता असं मस्त अशी हे फतफद रेडी झाले. आता मी गॅस बंद करते आणि त्यानंतर आपण इथे झाकण ठेवणार आहोत आणि त्यानंतर एक दोन ते तीन मिनिटांनंतर थोडीशी भाजी आहे ही आपल्याला थंड करून घ्यायची आहे. त्यानंतर आपण बाउलमध्ये सर्व करणार आहोत. आळूचं फतफद आहे ते थोडंसं मी थंड करून घेतलं आणि त्यानंतर मस्त अशी ही आमटी आळूची रेडी झालेली आहे. म्हणजेच आळूची पातळ भाजी ही रेडी झाली आहे. खूप चविष्ट अशी झालेली आहे. कलर देखील अगदी मस्त आलेला आहे. आज मी जास्त कुठलेही मसाले न वापरता आज तुम्हाला मी आळूची पातळ भाजी कशी बनवायची ते दाखवलेलं आहे. पावसाळ्यामध्ये खास अगदी आळूची आमटी बनवली जाते त्याच पद्धतीने मी तुम्हाला अगदी पारंपरिक पद्धतीने आळूची आमटी दाखवली आहे आणि चवीला ना खूप सुंदर झालेली आहे. अगदी कमी साहित्यामध्ये, मोजक्या साहित्यामध्ये आपण आज आळूचं फतफदं बनवलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाची टीप म्हटली तर ज्या वेळेस आपण चण्याची डाळ आणि आळू आणि शेंगदाणे जे शिजवून घेतले होते जर का ती चण्याची डाळ शिजली नाही तर तुम्ही पुन्हा कुकरच्या शिट्या घ्या आणि चण्याची डाळ आहे ना अशी मस्त अशी फुटली पाहिजे तिथपर्यंत आपण ही डाळ आहे कुकरला शिट्या घ्यायच्या आणि शिजवून घ्यायचं आणि मस्त असं जाडसर असं हे फतफदं रेडी झालेलं आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने आळूचं फतफदं म्हणजेच आळूची आमटी कशी बनवायची ती रेसिपी दाखवली आहे. व्हिडिओ आवडल्यास भरपूर मित्र मैत्रिणी नातेवाईकांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा अगदी वेगळ्या पद्धतीने आळूची आमटी कशी बनवायची ती माहिती मिळेल आणि आपलं चॅनल पुढे जाण्यासाठी सहकार्य होईल.
आणि एक लाईक देखील नक्की करा आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. आणि जर कोणी चॅनल नवीन असेल आणि अजून सबस्क्राईब नसेल केलं तर ते देखील करून घ्या. बाजूला बेल बटन ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून जेव्हा जेव्हा माझा व्हिडिओ अपलोड होतो तो तुम्हाला सर्वप्रथम बघायला मिळेल. आणि आपला व्हिडिओ जो येतो तो मंगळवार शुक्रवार संध्याकाळी सहा वाजता मस्त असा घरगुती रेसिपी घेऊन येत असतो, तर व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. धन्यवाद.